लग्न आहे, लग्न करायचं आहे आणि प ठरलंही, पण साडी भडक किंवा जास्त चमकधमक आवडत नसेल तर काही खास साड्यांचं कलेक्शन आज मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे. या साड्या ज्या आहेत तर त्या खूप ट्रेंडिंगमध्ये असणाऱ्या आहेत, शिवाय खूप सिम्पल पण सोबर लुक देणाऱ्या, त्याशिवाय विथ ब्लाऊज डिझाईनसहित त्या एक साडीवरती घेतल्यानंतर ब्लाऊज कुठला छान दिसेल, दागिने कुठले छान दिसतील, हे सगळं एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहात. जर लग्नासाठी साडी निवडत असाल तर पहिल्यांदा हा व्हिडिओ नक्की बघा, कारण हा व्हिडिओ जो आहे तर तो तुमच्या नक्कीच काहीतरी कामाचा नक्की होणार आहे. कारण यामध्ये साडीचा कलर किंवा तुम्ही काठपदर कसा दिसेल, ग्रेट साडीचं कॉम्बिनेशन कुठलं छान दिसतं किंवा वन साईड घ्यायचं की कशा पद्धतीने साडी तुम्हाला छान दिसेल अंगावरती, तर हे दाखवण्यासाठीचा खास व्हिडिओ आहे. तर इथे एका साडीत एक सुंदर कलर कॉम्बिनेशन आणि मस्त अशा साड्या ज्या कमी पैशात आहेत, शिवाय सुंदर लुक देणाऱ्या तर आहेत आणि नवरीसाठी खूपच सुंदर लुक देणाऱ्या मस्त अशा आहेत, ट्रॅडिशनल साड्या आहेत. तर त्या आवडल्या तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.